राम राम मंडळी, जय खानदेश. हाय आज एक नवीन अहिराणी कविता, जिनं शीर्षक आहे मायबाप पंढरी. इठोबा, दर वरीस आषाढी येस तुले भेटासाठी वारकरी पंढरपूरले हातमधला कामधंदा सोडीसन, पण तू काही गरीबले भेटत नाही भाऊ. तू भेटस लबाड जातना धव्या बगडासले. हाई गरीब वारकरीनी खंत की इठोबा, तू भेटस लबाड जातना धव्या बगडासले, निवांत टाइम दिसन. त्यासना हातनी तासन तासनी पूजा बी तुली बी चालस, त्यासना हातनी तासन तासनी पूजा बी तुली चालस, पण तू गरीबले तुना पायले बी हात लावू देत नाही भाऊ. आई बरोबर नाही विठोबा. तरी बी तो तुले मन फाईन मानत रास, तरी बी तो तुले मन फाईन मानत रास. तुन तोंड देखायला भेटणं म्हणीसन आनंद मा गावले परत जास. पाप कराले घाबरस तो, पाप कराले घाबरस तो, कारण तुना त्याले धाक रास. बिगर लाजना धव्या बगडासले काहीच वाटत नाही, पण त्या बिगर लाजना धव्या बगडासले काहीच वाटत नाही. पाप करतस वरीस बन, पण तुले काही घाबरतस नाही. शिक्षण, रोजगार, महागाई, महिला सुरक्षा, आरोग्य. शिक्षण, रोजगार, महागाई, महिला सुरक्षा, आरोग्य यासनावर भाषण जोरदार करतस. शिक्षण, रोजगार, महागाई, महिला सुरक्षा, आरोग्य यासनावर भाषण जोरदार करतस, पण अंमलबजावणी कधी करतस नाही. तू बी चांगला ना नाही भाऊ, त्यासले कधीच काही कमी पडू देस नाही. म्हणीसन इठोबा, मी मायबापले विठोबा रखुमाई म्हणीलेस. म्हणीसन इठोबा, मी मायबापले विठोबा रखुमाई म्हणीसलेस, वरीसभर त्यासनी सेवा करीसन, त्यासना पाय पडिलेस. म्हणीसन इठोबा, मी मायबापले विठोबा रखुमाई म्हणीलेस, वरीसभर त्यासनी सेवा करीसन, त्यासना पाय पडिलेस. बाप कंबरवर हात ठेवस तवय मी इठोबाले देखिलेस. बाप कंबरवर हात ठेवस तवय मी इठोबाले देखिलेस. आणि माय माले दोन बलका घास खावाडस तवय मनी रखमाईले पोखिलेस, तवय मी मनी रखमाईले पोखिलेस. धन्यवाद.